घाई आहे, पण मी थोडक्यात माझं आभार प्रदर्शन करणार आहे, कारण महोदयांनी अगोदरच सगळ्यांची नावं घेऊन आभार प्रदर्शन केलेलं आहे. तरी एक जी परंपरा आहे आपली की अतिथींचं आभार प्रदर्शन केलं जावं. तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संस्कृत विभागात आयोजित द्विदिनात्मक राष्ट्रीय लिपी कार्यशाळेत अध्यक्ष म्हणून लाभलेल्या डॉक्टर संयोगिता देशमुख महोदया यांचे मी आभार मानते. त्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्री आशिष जैन महोदय यांचे देखील मी आभार मानते. प्रमुख अतिथी दत्तात्रय रत्नपारखी महोदय यांचे देखील मी मनपूर्वक आभारी आहे. कार्यशाळेत उपस्थित झालेले सन्माननीय अतिथी प्रणव कोलते महोदय हे आपल्या व्यस्त वेळापत्रकातून त्यांनी वेळ काढून इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानते. त्यानंतर उल्हाजी कोपरकर महोदय हे देखील विशेष उपस्थिती दर्शवली यांनी, त्याबद्दल देखील मी त्यांचे आभारी आहे. त्यानंतर आपल्या विभागाचे विद्यार्थी डॉक्टर मुरमुरे महोदय हे इथे विशेष अतिथी या रूपाने हजर झाले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभारी आहे. त्याचबरोबर जे सहभागी आहेत त्यामध्ये बऱ्याच महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत. महिला महाविद्यालय आहे, महात्मा फुले महाविद्यालय आहे, आयुर्वेद गोडे महाविद्यालय आहे, त्यानंतर मला वाटते धामणगावचा आदर्श महाविद्यालय आहे आणि आणखी बरेचसे महाविद्यालय आहेत. आता मला त्यांची नावं नाही माहिती आहेत, पण वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत. काही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, त्यानंतर काही सायन्स फील्डमधले विद्यार्थी आहेत, BSc वगैरे जे विद्यार्थी आहेत त्यांचे देखील मी इथे आभार मानते. त्याचबरोबर प्राध्यापक देखील मोठ्या संख्येने या आपल्या कार्यशाळेला हजर झालेले आहेत वेगवेगळ्या महाविद्यालयातले, तर त्यांचे देखील मी इथे मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर कोलते सरांनी आम्हाला इथे तांत्रिक सहाय्य देखील उपलब्ध करून दिलं आणि जे जे आम्ही त्यांना मागत गेलो वेळोवेळी, सर आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, ते अगदी हजर होऊन त्यांनी आम्हाला ते सहकार्य केलं आणि पुढे देखील आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करू की आम्ही जेव्हाही <laughs> सरांना मदत मागणार तेव्हा ते येणारच आहेत. त्याचबरोबर संस्कृत विभागाचे सर्व प्राध्यापक वृंद, माझे सहकारी स्वप्ना यावले महोदया, राहुल महोदय, त्यानंतर प्रियंका मोहोळ महोदया आणि आकाश हरणे महोदय यांचे देखील मी आभार मानते. त्यानंतर महिला महाविद्यालयाचे पिंपळकर महोदया आहेत, त्यानंतर मधुरा महोदया इथे पण आलेले आहेत प्राध्यापक रूपाने. त्यानंतर महात्मा फुले महाविद्यालयातून इंगळे महोदय आलेले आहेत आणि धामणगाववरून देखील उमक मॅडम सुद्धा आलेल्या होत्या, त्यांचे देखील मी आभार मानते. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने या कार्यशाळेसाठी ज्यांनी मदत केलेली आहे आणि माझ्याकडनं काही चुकीने कोणाचे नाव राहून गेले असतील तर त्यांना क्षमस्व. आणि हा मोरेश्वर सरांचे देखील आभार, पण त्यांचे आभार मानण्यास म्हणजे आम्हाला असं वाटतं घरातलीच व्यक्ती आहे तिथे.
त्यांना यायचं असतं आणि आम्हाला देखील त्यांना बोलवायचंच असतं आणि ते देखील हजर असतात. त्यांच्या विद्यार्थ्यांसोबत ते देखील इथे हजर झाले, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे. त्यांच्यासोबत आणखी एक प्राध्यापक देखील आलेले होते, त्यांचे देखील मी आभार मानते. त्याचबरोबर वेळेअभावी किंवा चुकीने माझं कोणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर त्यांचे देखील मी आभार मानते आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपला असे अध्यक्षांच्या अनुमतीने जाहीर करते. धन्यवाद.